Buldhana जिल्ह्याला जागतिक ओळख प्राप्त करून देणारे लोणार सरोवर इतिहासात पर्यटन, संशोधन व धार्मिक महत्वाखेरीज वन पर्यटनाच्या दृष्टिकोनातून देखील समृद्ध होत चालले आहे. लोणार सरोवर परिसराला अभयारण्याचा दर्जा असून या लोणार सरोवर अभयारण्यात मोठ्या प्रमाणावर वन्यजीव पाहायला मिळत आहेत. गेल्या काही दिवसापासून लोणार सरोवर अभयारण्य परिसरात बिबट्यांच्या संख्येत देखील लाक्षणिकरित्या वाढ झाली आहे. त्यामुळे सातत्याने या ठिकाणी बिबट दर्शन होत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे शहराला लागून असलेल्या या अभयारण्यात बिबट्यांचा संचार वाढत असल्याने आसपासच्या परिसरातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन मी लोणारकर टीम कडून करण्यात आले आहे.